अ, मित्रांनो, आताच थोड्या वेळापूर्वी आपण बघितलं की बकासूर गटपास झालाय. आता भाऊ भाऊ नमस्कार.
हो नमस्कार.
अ, काय नाव तुमचं?
धीरज यशवंत भंडारी, गांधारी कल्याण.
अ, दादा काय सांगाल आज अ, आपला बकासूर गटपास झालाय, वैभव दादा सोबत बसलाय तुम्ही, कसं काय तुमचा भाईचारा चालू आहे?
आमचे संबंध पहिल्यापासूनच आहे, कारण का आता इंजन आमचा इंजन हजार सी सी हा त्यांच्या घरी उतरायचा पहिला.
हम्म. ओके. अ, आपला हजार सी सी इंजिन त्यांच्याकडे पण असतो.
हां,
अ, काय सांगाल बकासूर कसा बका कसा काय पळाला, काय कसा वाटला स्पीड?
बकासूरचा कोण नादच नाही करणार ना,
<laughs> शंभर टक्के. आणि आज एवढी सगळी पब्लिक बघायला येते बकासूरला, मुंबईमध्ये पण अ, तीच क्रेज बघायला भेटतं. आणि आत्ताच नाही तर सकाळपासून आले तेव्हा तेव्हापासून म्हणजे एवढी गर्दी आहे, अजूनपर्यंत लोक बघायला येतात. काय सांगशील ते लोकांची लोकांचं त्याच्यावरती असणाऱ्या प्रेमाबद्दल?
त्याचा फॅन फॉलोअर्स सर्व येतो ना त्याच्यासोबत,
हम्म. आणि मोहिल दादा झाला, वैभव दादा यांच्याबद्दल काय बोलशील?
ते ते आपल्या घरचे संबंध आहेत त्यांचे.
शंभर टक्के. अं, वैभव दादा आणि तू एकदम म्हणजे जवळचे, म्हणजे कसं काय तुमचं कॉन्टॅक्ट जमलं आणि कसं काय तुमचा बैल त्यांच्या दावणीला गेलता?
ॲक्च्युली आम्ही ना पहिले आमचा इंजन मी नवीन नवीन उतरलेला मी, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, बोल बैल आमच्या इथे उतरू उतरू शकतो का?
हम्म.
ते बोलतो हां मी उतरू शकतो बोलतो.
म्हणजे अं, बघा लोक म्हणजे कुठेतरी बोलतात त्यांना का एवढं म्हणजे मो- मोठा असून का अं, कुठेतरी बैल उतरवणार नाही किंवा असं काहीतरी, पण त्यांनी नक्की तुमचा बैल उतरवला. अं, कसं काय आता मैत्रीचा संबंध कसं जुळून आले तुमचं?
संबंध आमच्या घरचे सगळे संबंध आहेत त्यांचे माझे.
अं, वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आजच्या पैऱ्याबद्दल सांगा ना, कसं काय जुळून आली गाडी?
आज मामांनी पैरा केला होता.
हम्म.
हम्म. कारण सगळ्या टॉप बैलांचे पैरे झाले होते. आपला घोटचा सर्जा आजारी असल्यामुळं थोडं आम्हाला पण बैल बघायला लागत होता कुठंतरी.
हम्म. तर घोटच्या सर्जाबद्दल सांगा ना, त्या स्पीडबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, त्याचा स्पीडमुळे आपला बाकीच्या लेवलचा बैल आहे, बाक्याला तोच एक बैल आता उ- पूर्ण उरतोय.
हम्म. हम्म.
आणि गाडी पण जाईल तिथं मोठ्या मैदानात राहते, गाडीला स्पीड लागतोय, कोणी म्हणायचं नाही आपण ती गाडी मारल म्हणून.
हम्म. दादा आता आता कुठेतरी आपल्याला बघायला भेटतं का अं, घोटचा सर्जा अं, हे नाही करत, म्हणजे मैदानात येत नाही, तरी पण बघा त्यांचे मालक झाले ते पण तुमच्या सोबत येतात, सतत सोबत असतात.
नाही
असं नाही की बैल आहे म्हणून ते नसलं तरी पण ते तुमच्या सोबत असतात, त्याच्याबद्दल काय बोला?
हो नाही, कसं आहे माहिती आहे का, मग आमचं पण सर्जावर तेवढंच प्रेम आहे ना जेवढं आमचं ब- नाही का माहिती, आणि त्यांचं आपल्या बाक्यावरती, म्हणजे त्यांचा सर्जा आमचा आहे आणि बाकी त्यांचा आहे असं मी नाही का. जरी जर घोटची शर्यती असलं तरी मुंबई मुंबईमध्ये येतो.
हम्म.
म्हणजे एक आवड आहे बैलांची आपल्याला, बैल एवढी चांगली पाळतात आपली, त्याच्यामुळे एकमेकांना बैलावर प्रेम आहे आपलं.
हम्म. अं, दादा बकासूरच्या स्पीडबद्दल बोला ना, कारण का आज पण ना म्हणजे मस्त गाडीला स्पीड लागला आणि चांगली पळाली.
हो नाही, गाडी चांगली पळाली, याच्या आधी बी ती गाडी पळालेली, एक नंबर केलेला आहे गाडीने.
हम्म. अं, दादा आज बघा या मैदानामध्ये खूप मोठा मैदान आहे, खूप नंदी आले, पण कुठं ना कुठं तरी गटाला पण हार अं, झालेली आहे.
हो.
आता नाशिकची बैल पण चांगली पळाली, उन्हा उन्हामध्ये ना ती पळते, पण आपला बैल गावठी आहे.
हो
अं, उन्हा ऊन असो, पावसाला असो ना थंडी असो, बर्फ असो, सगळीकडे सारखाच पळत आहे.
नाही, बैल काय होते पहिल्यापासून आपण कसं म्हणजे ट्रेन नाही का, ट्रेन तो आपोआप झालेला आहे.
हम्म.
आणि त्याला असं पाऊस काळा नाही, काही नाही, त्याला चढ उतार माती तसलं काहीच नाही, कटान बिटान जसं जसं रान असेल तसं तो हे बनतो.
हम्म. बऱ्याच वेळेला बघितलेलं पावसामध्ये असं बघा सेमीला पावसामध्ये पण तसा सारखाच पडला म्हणजे.
हो हो
आणि दादा बघा बरेचसे असे व्हिडिओ पण व्हायरल झाले का तो सेमीला असो गटाला असं म्हणजे चा पल्ला त्यांना असं साईडला बघून पडला, म्हणजे नक्की काय तो विषय?
नाही, थोडं पब्लिक बघून थोडंसं नाही का यसनीला कासरा असलं की बैल पब्लिक बघतो.
अं. हम्म.
हम्म.
आणि दादा पब्लिकला पण आता ठाम पळायला लागला, एकदम चांगला स्पीड लावायला लागला.
हो हो
अगोदर कुठेतरी मुंबईच्या पब्लिकला घाबरायचा.
नाही मग हा मुंबईच्या पब्लिकला बैल उजव्या खांदी घाबरत होता, पण आता दुई खांदी बैल पब्लिकने पळू शकतो आता.
हम्म. अं, नक्कीच दादा आज पण चांगलं. आज आजचं नियोजन कसं काय अं, झालं म्हणजे बघा अं, पहिला तर तुम्ही चांगला जुलून आणला.
हम्म. काय म्हणलं?
अं, दादा आजच्याबद्दल सांगा ना, कसं काय म्हणजे मैदान वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
नाही, मैदान अतिशय चा रितसर चालू आहे, घाटावर जी पद्धत आहे ती तिकडे चालू आहे आणि मैदान अतिशय सुंदर घेतले त्यांनी आयोजकांनी.
हम्म. अं, चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला खूप साऱ्या येणाऱ्या कालामध्ये अशाच अं, गुलाल घेत राहा.
धन्यवाद
आणि मुंबई बिंजोडला याच्यानंतर कसं काय नियोजन असेल तुमचं?
धन्यवाद. अब शेटने बोलावलं की येणार आपण.
अं, म्हणजे आपलं सचिन शेटनी बोलवलं याच्यानंतर.
सचिन शेटने.
अं, याच्यानंतरचं मैदान कोणतं असेल बकासूरचं?
आता द- एक तारखेचं कराड रेटर धरण.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा.
हां.